HBYC आदर्श गृहभेट, बालविकास तपासणी आणि समुपदेशन. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत एक आदर्श गृहभेटीमध्ये काय असतं, जेणेकरून तुमचं काम अधिक प्रभावी होईल. पण त्याआधी व्हिडिओला लाईक करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नसेल त्यांनी HealthGuru IICare या यूट्यूब चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. गृहभेटीला जाण्यापूर्वी तीन गोष्टी महत्त्वाच्या असतात. मुलांची यादी आणि माहिती, कोणत्या मुलाला भेटायचं आहे, त्याचं वय, मागील भेटीतील आरोग्याची स्थिती, वाढ आणि विकासाची माहिती तुमच्याकडे तयार ठेवा. साहित्य सोबत घ्या. माता आणि बालक संरक्षण कार्ड म्हणजेच MCPcard आणि इतर आवश्यक उपकरणं जसं की वजन काटा, थर्मामीटर सोबत आहेत ना याची खात्री करा. वेळेचं नियोजन. कुटुंबाला योग्य वेळ देऊन तुम्ही त्यांच्यासाठी किती महत्त्वाचे आहात हे दाखवून द्या. घरी गेल्यावर कुटुंबातील सदस्यांना हसून अभिवादन करा. शक्य असल्यास घरातल्या पुरुषांनाही भेटीत सहभागी करून घ्या. आता सुरू होतं ते तुमचं सर्वात महत्त्वाचं काम, बारकाईनं निरीक्षण करणं. आई बाळाच्या हावभावांकडे, हालचालींकडे कसे लक्ष देते, ती बाळाला प्रेम आणि आपुलकी कशी दाखवते, बाळाकडून काही चूक झाल्यास आईची प्रतिक्रिया काय असते, आई वडील बाळासोबत खेळतात की नाही, निरीक्षण करा आणि समजून घ्या. निरीक्षणासोबतच योग्य संवाद साधणं आवश्यक आहे. पालकांना बालसंगोपनाबद्दल असे प्रश्न विचारा. बाळाशी तुम्ही कसे खेळता, त्याला कसे हसवता, बाळाला भूक लागली आहे हे तुम्हाला कसं ओळखता येतं, बाळ 6 महिन्यांपेक्षा मोठं असल्यास बाळ आता नवीन गोष्टी शिकत आहे का हे तुम्ही कसं ओळखता. त्यांचं म्हणणं शांतपणे ऐका. यातून तुम्हाला त्यांच्या बालसंगोपन पद्धतीतील त्रुटी आणि चांगल्या गोष्टी दोन्ही दिसतील. तुमची नियमित कामं म्हणजेच HBNC आणि HBYCची कामं सुरूच ठेवा. उदाहरणार्थ वजन घेणं, हात धुण्याचे प्रात्यक्षिक, स्तनपान आणि पूरक आहाराबद्दल सल्ला देणं, लसीकरणाची आठवण करून देणं. माता आणि बालक संरक्षण कार्ड वापरून मुलांचे वयानुसार विकासाचे टप्पे तपासा. कार्डमधील माहितीनुसार उपलब्ध घरातील साहित्याचा वापर करून, जसं की भांडी किंवा रंगीत कापड, बाळासोबत कसे खेळावे याचे प्रात्यक्षिक पालकांना करून दाखवा. जर तुम्हाला बाळाच्या वाढीमध्ये किंवा विकासाच्या टप्प्यांमध्ये काही गोंधळ किंवा विलंब वाटत असेल तर वेळ न घालवता त्या बालकाला त्वरित RBSK पथकाकडे किंवा DEIC म्हणजेच जिल्हा शीघ्र हस्तक्षेप केंद्राकडे संदर्भित करा. तुमचा हा शीघ्र हस्तक्षेप त्या बाळाचे आयुष्य वाचवू शकतो. पालकांनी बाळासाठी केलेले छोटे मोठे चांगले प्रयत्न पाहून त्यांचे मनापासून कौतुक करा. तुमचे हे कौतुक त्यांना आत्मविश्वास देईल आणि ते नवीन गोष्टी शिकण्यासाठी प्रेरित होतील. भेटींच्या शेवटी MCP कार्डमध्ये भेटीची अचूक माहिती न विसरता भरा. आशाताई, तुमची एक आदर्श गृहभेट ही केवळ एक भेट नसते, ती त्या बाळाच्या उत्तम भविष्याची गुरुकिल्ली असते. तुम्ही समाजासाठी जे काम करत आहात ते खूप मोलाचं आहे. तुमचे काम प्रेरणादायी आहे. निरोगी राहा, सजग राहा. धन्यवाद.